आळंदीला नवचेतना देण्यासाठी, नव ऊर्जा देण्यासाठी प्रत्यक्ष दत्तात्रय प्रभू आळंदीत येऊन राहिले होते आणि अशाच काहीशा अपरिचित पण अतिशय ऊर्जावान अशा क्षेत्रामध्ये मी आज आलो आहे. आपण जेव्हा आळंदीतील गोपाळपुराच्या मुख्य रस्त्याला येतो तेव्हा आपल्याला या रस्त्याला लागूनच आळंदीच्या स्वामींचा म्हणजे श्री नरसिंव्हसरस्वती स्वामी महाराजांचा समाधीमठ दिसतो. ही पुरातन वास्तू आपल्याला रस्त्याला लागूनच बघायला मिळते. जेव्हा आपण काही पायऱ्या उतरून खाली जातो तेव्हा आपल्याला सर्वात प्रथम दर्शन होतं ते अण्णासाहेब पटवर्धनांच्या समाधीचं. ज्याप्रमाणे पंढरपूरला नामदेवरायांची समाधी आहे त्याचप्रमाणे इथे अण्णासाहेबांची समाधी आहे. नक्षीदार अशा मुख्य दरवाजातनं जेव्हा आपण आत जातो तेव्हा आपल्याला अतिशय सुंदर नक्षीदार रेखीव असलेला आणि पेशवाईच्या थाटणीचा सभामंडप दिसतो. स्वामींचा मठ आळंदीतील एक ऊर्जास्थान आहे. आपण जेव्हा मठाच्या आतमध्ये जातो, मठाला बघतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की ही ऐतिहासिक वास्तू आहे. श्री स्वामी महाराज म्हणजे प्रत्यक्ष दत्तगुरु म्हणून आपल्याला या मठामध्ये आजही शांतता, सकारात्मकता आणि एक वैशिष्ट्यपूर्ण अशी ऊर्जा अनुभवायला मिळते. अतिशय सुंदर कलाकुसर असलेला हा सभामंडप आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला पेशवाई काळात बांधल्या गेलेल्या सगळ्या मंदिरांची आठवण होते. आपल्याला जाणून आश्चर्य वाटेल पण Alandiche swami महाराज आणि अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांची तीन वेळा भेट झाली होती. हा प्रसंग पुढे आपण स्वामी महाराजांच्या चरित्र जाणून घेताना माहिती करणार आहोतच. मग आपण सभामंडपातनं वळतो मुख्य गाभाऱ्याकडे. गाभाऱ्याच्या बाजूलाच आपल्याला प्रथमतः दर्शन होतं ते भगवान गणरायांचं. अतिशय सुंदर अशी ही गणरायांची मूर्ती आहे. गणरायांचं दर्शन करून आपण वरती जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला अण्णासाहेब पटवर्धन, स्वामी महाराज आणि गोडबोले महाराज यांचे तीन फोटो दिसतात. मग आपण येतो मारुतीरायांच्या दर्शनाला. समाधीच्या मुख्य गर्भगृहाच्या बाजूला आपल्याला गणराय आणि मारुतीरायांचं दर्शन होतं आणि मग आपण वळतो मुख्य गाभाऱ्याकडे. चांदीच्या चौकटीतनं जेव्हा आपण खाली येतो तेव्हा आपल्याला स्वामींची अत्यंत सुंदर, अत्यंत देखणी अशी महापूजा बघायला मिळते. हीच आहे स्वामींची जिवंत समाधी. याखाली आजही स्वामी महाराज बसलेले आहेत. स्वामी महाराज हे प्रत्यक्ष दत्तात्रय प्रभूंचे अवतार होते. गाणगापुरात दत्त महाराजांनी ज्या ज्या लीला केल्या त्या सगळ्या लीला स्वामी महाराजांनी अलंकापुरीमध्ये, आळंदीमध्ये केल्या होत्या. समाधीच्या मागे आपल्याला पांडुरंग रखुमाईची मूर्ती दिसते. या मूर्तींची स्थापना स्वतः स्वहस्ते स्वामी महाराजांनी केली होती. स्वामी महाराजांनी आपलं हे समाधीस्थान स्वतः निवडलं होतं. आपण समाधीचं प्रसन्न असं दर्शन घेऊन जेव्हा बाहेर येतो तेव्हा प्रदक्षिणा मार्गावर आपल्याला अनेक गोष्टी बघायला मिळतात. त्यामध्ये प्रमुख म्हणजे दत्तात्रय प्रभूंच्या पादुका. औदुंबर वृक्षाखाली असलेल्या या दत्त पादुका अतिशय सुंदर अशा आहेत. दत्तप्रभूंचं दर्शन घेऊन, या पादुकांचं दर्शन घेऊन आपण बाजूला गणरायांचं आणि एका बाजूला भगवान शिवांचं दर्शन घेऊ शकतो. या दत्त पादुका ज्या औदुंबर वृक्षाखाली स्थापन आहेत तो औदुंबर वृक्ष अतिशय पुरातन, अतिशय जुना असा आहे. या औदुंबर वृक्षाला बघूनच आपल्याला कळतं की हा वृक्ष निदान तीनशे ते चारशे वर्ष जुना असावा.
प्रदक्षिणा मार्गावरती डाव्या हाताला आपल्याला गोडबोले महाराजांची समाधी बघायला मिळते. श्री गोडबोले महाराज हे मठातील तिसरे मठाधिपती. मठातील हा औदुंबर अतिशय प्राचीन आणि अत्यंत जागृत आहे. श्री स्वामी महाराज याच औदुंबराच्या तळवटी म्हणजे तळाशी समाधिस्थ झालेले आहेत. स्वामींची समाधी या औदुंबराच्या पुढेच आहे आणि म्हणूनही या औदुंबराला विशेष महत्त्व प्राप्त आहे. जिथे जिथे दत्ततत्व असतं तिथे औदुंबर असतोच आणि याची प्रचिती आपल्याला मठामध्ये बघायला मिळते. प्रदक्षिणा मार्गावरती आपल्याला स्वामी महाराजांचे थोर भक्त आठवले महाराज यांचीही समाधी दिसते. समाधीचं दर्शन घेऊन जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा आपल्याला स्वामी महाराजांचं शेजघर बघायला मिळतं. विशेष म्हणजे आज या शेजघरामध्ये जो पलंग ठेवलेला आहे त्या पलंगावर स्वतः श्री स्वामी महाराज पहुडत असत, आराम करत असत. स्वामी महाराजांचं हे जे शेजघर आहे त्याच ठिकाणी स्वामी बसत असत. ही स्वामी महाराजांच्या बैठकीची जागा. या ठिकाणी स्वामी महाराजांचे अतिशय दुर्मिळ असे छायाचित्र लावलेले आहेत. स्वामी महाराज हे प्रत्यक्ष दत्तात्रय प्रभू. स्वामी महाराजांच्या एक पादुका या शेजघरामध्ये पण ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी नित्य गुरुचरित्राचं पारायण होतं. आपण बघू शकतो स्वामी महाराजांची अतिशय प्रसन्न अशी मुद्रा. स्वामी महाराजांचे दोन मुख्य शिष्य होते. एक म्हणजे पुण्याचे थोर व्यक्तिमत्व सद्गुरू श्री अण्णासाहेब पटवर्धन महाराज, ज्यांना ब्रह्मर्षी म्हटलं जातं. अण्णासाहेबांची पूर्ण श्रद्धा होती की स्वामी महाराज हे प्रत्यक्ष गाणगापूरचे datta आहेत. आणि दुसरे धुळ्याचे श्री पद्मनाभ स्वामी महाराज, ज्यांना स्वामी महाराजांचं हृदय म्हटलं जातं. पद्मनाभ स्वामी महाराज हे थोर योगी होते आणि आळंदीच्या स्वामी महाराजांनी त्यांना योगामध्ये निष्णात केलं होतं. तर अशा प्रकारे हा स्वामी महाराजांचा दिव्य मठ आणि आजही आरतीच्या वेळी गाणगापूर सारखी प्रचिती भक्तांना इथे येत असते. तर आपण नक्की जेव्हा कधी आळंदीत याल तेव्हा आळंदीच्या दत्तप्रभूंचं दर्शन करायला विसरू नका. आपल्याला नक्की समाधान आणि दिव्य प्रचिती मिळेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जयशंकर. नमस्कार.